जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, पाहूयात दिनांक 27/12/2018 रोजी कर्नाटकमधील बेंगलुरू येथील कांद्याचे बाजारभाव. बेंगलुरू मार्केट कांद्याचे आवक आहे 34,190 पिशव्यांची, म्हणजेच 170 ट्रकची. लोकल कांदा नवीन कांदा 80 ट्रकची आवक झाली. मोठे साईज कांद्याला लोकलचे 800 ते 900 रुपये, त्या खालोखाल 600 ते 700 रुपये, मीडियम साईज 400 ते 500 रुपये, गोल्टा 300 ते 400 रुपये व गोल्टी 100 ते 200 रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला. ॲव्हरेज सरासरी बाजारभाव 50 ते 500 रुपये याप्रमाणे होता. महाराष्ट्रातील नवीन कांद्याची 70 ट्रक आवक झाली व बाजारभाव काही कांद्यांना 1100 ते 1200 रुपये, मोठी साईज कांदा 900 ते 1000 रुपये, त्या खालोखाल 700 ते 900 रुपये, मीडियम साईज 600 ते 700 रुपये, सरासरी 300 ते 800 रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला. जुन्या कांद्याची 20 ट्रक आवक झाली. बाजारभाव 600 ते 800 रुपये चांगल्या कांद्याला भेटला व साधारण कांद्याला 100 ते 500 रुपये 100 किलो याप्रमाणे बाजारभाव भेटला. तरी दररोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहिती पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनाला दाबायला विसरू नका, कारण घंटीचे बटन दाबल्याने मी टाकलेले व्हिडिओ आपणास लगेचच्या लगेच पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला शेअर व लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.